नमस्कार यूट्यूब मंडळी, आशा भोसले या प्रसिद्ध गायिका आहेत. आशा भोसले यांनी चित्रपट गायनाची सुरुवात माझा बाळ या चित्रपटातून केली. एकोणावीसशे पन्नासच्या सुमारास त्यांनी हिंदी चित्रपटातही त्यांनी अनेक गाणी गायली खरी, पण ते चित्रपट विशेष गाजले नाहीत. त्या काळात हिंदी चित्रपट संगीतकार लता मंगेशकर अशा गायिका राज्य करत होत्या, त्यामुळे आशाताईंना संधी मिळणे अवघड होते. या गायिकांच्या राज्यातून राहून गाऊन आपले वेगळे अस्तित्व निर्माण करण्याचे, स्वतःला सिद्ध करण्याचे फार मोठे आव्हान आशाताईंपुढे होते. या दरम्यान त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील अडचणी, मुलांची जबाबदारी, प्रतिकूल परिस्थिती या सगळ्या विपरीत घटकांशी सामना करत आशाताईंनी ते आव्हान स्वीकारले आणि ते स्वबळावर आत्मविश्वासाने यशस्वीपणे पूर्ण केले. आशा भोसले यांचा जन्म आठ सप्टेंबर महाराष्ट्रातील या सलामी संस्थानातील गोवर सांगली येथे झाला. तिचे वडील दीनानाथ मंगेशकर हे मराठी आणि कोकणी होते. तिची आई शेवंती ही गुजराती होती. आशा भोसले यांचे वडील मराठी संगीत मंचावरील अभिनेते आणि शास्त्रीय गायक होते. वयाच्या नवव्या वर्षी तिच्या वडिलांचे निधन झाले आणि त्यामुळे तिचे कुटुंब पुण्याहून कोल्हापुरात आणि नंतर मुंबईला आले. कुटुंबाला हातभार लावण्यासाठी त्यांनी आणि त्यांची मोठी बहीण लताजी यांनी गाणे आणि चित्रपटांमध्ये अभिनय करण्यास सुरुवात केली. माझे बाई या मराठी चित्रपटासाठी चला चला नवं बाळ हे तिचे पहिले चित्रपट गीत होते. सावन आया एकोणावीसशे अठ्ठेचाळीस हा पहिला हिंदी चित्रपट होता ज्याद्वारे तिने पदार्पण केले. तिचे पहिले एकल हिंदी चित्रपट गीत एकोणावीसशे एकोणपन्नास मधील रात की राणी या चित्रपटासाठी होते. तर मित्रांनो, आपण ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या पतीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या पतीविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, आशा भोसले यांच्या पतीचे नाव गणपतराव भोसले असे आहे. आशा यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी पळून जाऊन गणपतराव भोसले यांच्यासोबत कुटुंबियांच्या इच्छेविरुद्ध लग्न केले. लग्न अयशस्वी ठरले आणि तिला गणपतरावांनी हाकलून दिले. तिसरे अपत्य गरोदर असताना दोन मुलांना घेऊन ती तिच्या माहेरी आली. तिने गाणी गाणे, पैसे कमवणे आणि मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडणे चालू ठेवले. लग्नाच्या काही दिवसांतच गणपतराव भोसले आशा भोसले यांना त्रास देऊ लागले. ते आशा यांना मारहाण करायचे. गणपतराव भोसले यांच्या सोबतचे संबंध अधिकच बिघडल्याने आशा भोसले यांनी त्यांच्यापासून विभक्त होण्याचा निर्णय घेतला आणि एकोणावीसशे साठ साली त्यांच्या दोन मुलांना घेऊन माहेरी निघून आल्या होत्या. तेव्हा आशा भोसले यांनी गणपतराव भोसले यांच्याशी घटस्फोट घेतला. तर मित्रांनो, आपल्यांना ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पतीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.